नमस्कार मित्रांनो, मी Naina Sawarbandhe पुन्हा तुमच्यासमोर एका नवीन कवितेसोबत हाजीर आहे. तर मित्रांनो, ही कविता अशा व्यक्तीसाठी जो की खूप विचार करून थकलेला आहे, तर त्याच्यासाठी ही कविता मी लिहिलेली आहे. मित्रांनो, आपली कविता अशी आहे की विचारात तू गुंतू नकोस, चिंतेत तू मरू नकोस. विचारात तू गुंतू नकोस, चिंतेत तू मरू नकोस. एक पाऊल तर उचल गड्या, एक पाऊल तर उचल उचल गड्या, अडचणींना तू भिवू नकोस. जग मजेत तू आयुष्य थोडक्यातच तू थांबू नकोस. जग मजेत तू आयुष्य थोडक्यातच तू थांबू नकोस. दुःखातही जरा हसून घे, दुःखातही जरा हसून घे, नुसता आनंदातच थांबू नकोस. चल उठ उभा हो, चल उठ उभा हो, नुसताच विचार करू नकोस. चल उठ उभा हो, नुसताच विचार करू नकोस. संघर्षाने सामोरं चाल, संघर्षाने समोर चाल, नुसता बसल्याने स्वप्न पाहू नकोस. संघर्षाने सामोरं चाल, नुसता बसल्याने तू स्वप्न पाहू नकोस. धन्यवाद.